आयुष्याचा सुवर्ण महोत्सव. आयुष्याच्या प्रवासात गाठत गेलेली कमालीची उंची पाहावी की कुठल्याशा हळव्या क्षणी काळजाच्या आत रुतत गेलेली खोल जखम सांधावी, हे ज्याला समजले ना तोच काहीतरी निसटताना काहीतरी गवसल्याचा आनंद साजरा करू शकतो. कारण सगळ्याच दुःखांवर उतारा मिळत नसतो. काही वेदना ठेवाव्याच लागतात ना तळाशी, अगदी खोल. मग काळाच्या ओघात त्याचे शंख शिंपले बनतात आणि सांगत राहतात आपला भरजरी इतिहास पुढच्या पिढीला. असाच काहीसा प्रवास असणारी आमची पिढी, मानापमानाच्या कुठल्याच पंक्तीत न बसणारी, आपल्या इवल्याशा विश्वात मनसोक्त जगणारी, एक सायकल आणि चार मित्र घेऊन दिवसभर हुंदडणारी आणि जीवाला जीव देणारी. अगदी ऑपरेटरला फोन नंबर सांगून फोन लागण्याची वाट पाहण्यापासून ते आज कधीही केव्हाही आपल्या साता समुद्रापार असलेल्या जीवलगांशी थेट स्मार्टफोनवर व्हिडिओ कॉलवर बोलणारी. अहो, आम्ही एक आणाही पाहिलाय आणि आता अगदी दोन हजारांची नोटही हाताळली आहे. चार पैसे वाचावे म्हणून मैलोन मैल चाललो आहोत आणि आता अगदी स्वतःच्या मर्सिडीजमध्येही सुखावह फिरत आहोत. अशा या पिढीचे प्रतिनिधित्व करणारे आम्ही आज पन्नाशीचा सोहळा साजरा करीत आहोत. मागे वळून पाहताना ऊर अभिमानाने भरून येतो, कारण हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता, खूप खडतर होता. पण पण आई वडिलांच्या संस्काराने आणि आमच्या आदरणीय गुरुजनांच्या शिकवणीने तो आमच्यासाठी सुकर झाला. आज आम्ही सर्वजण आयुष्याच्या या यशस्वी टप्प्यावर आहोत ते केवळ अन केवळ या दोन दीपस्तंभांमुळे. म्हणूनच आपल्या आयुष्याचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्याच शाळेच्या प्रांगणात आणि आपल्याच शिक्षकांच्या उपस्थितीत साजरा व्हावा अशी संकल्पना आमच्या न्यू इंग्लिश स्कूल एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचा एक हरहुन्नरी विद्यार्थी, जो आज मुंबई युनिव्हर्सिटीच्या सांस्कृतिक विभागात यशस्वी घोडदौड करत आहे, श्री निलेश सावे यांनी मांडली आणि सर्वांनी ती कल्पना आवडलीही. आणि मग एक टीम बनवून मिळून सर्व या सोहळ्याच्या तयारीला लागले.
आज तो दिवस उजाडला ज्याची आम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो. तो दिवस सोळा जून दोन हजार चोवीस रविवारचा दिवस. आमच्या आदरणीय शिक्षकांना फेटा बांधून तुतारीच्या स्वरघोषात त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करीत आम्ही सर्वांनी त्यांना सन्मानाने सभागृहात आणले. त्या क्षणी या आदरातिथ्याने आमचे शिक्षक अगदी भारावून गेले होते.
इकडून इकडून की पुढे मागे.
कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. या सोहळ्याला अध्यक्ष म्हणून न्यू इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या सौ शोभना वाज मॅडम उपस्थित होत्या. शिक्षकांचा सन्मान, त्यांची मनोगते तसेच न्यू इंग्लिश स्कूल महासंघाचे प्रतिनिधी श्री राजेश मोदगेकर, श्री महेश अभ्यंकर, डॉक्टर रेश्मा मोहिते आणि श्री चिन्मय गव्हाणकर देखील उपस्थित होते. त्यांनीही आपले मनोगत मांडले. आम्हाला दोन हजार तेरा पासून एका सूत्रात बांधून सांभाळून घेणारा आमचा ॲडमिन प्रशांत पाटील आणि योगिता राऊत यांचाही सन्मान अध्यक्षांच्या हस्ते झाला. शिक्षकांच्या मनोगताने सारा सभागृह भारावून गेला होता. आमच्या शिक्षकांच्या डोळ्यांच्या कडाही ओलावल्या होत्या. अतिशय भावूक असा तो क्षण होता. ज्यांनी आमचा हात धरून अक्षर गिरवायला लावले, आज तेच हात धरून आयुष्याचा सुवर्ण महोत्सव आम्ही अधोरेखित करून इतक्या उत्साहात साजरा करू शकलो. शाळेच्या पहिल्या दिवशी बालवाडीत आईचा हात हातातून निसटताना आईकडे धाव घेणारे आमचे पाय दहावीच्या सँडअपला मात्र शाळेमधून निघता निघत नव्हते.
अरे कुठले हे अनामिक नाते? आम्हा सुरवंटांची फुलपाखरे बनवून आमच्या आयुष्याला दिशा देणाऱ्या आमच्या समस्त गुरुवृंदांना आमचा साष्टांग दंडवत. अपयशाच्या पावलांना सहज कसं पुसून टाकावं हे आम्हाला धीराने सांगणाऱ्या आदरणीय वैजयंतीमाला मदने मॅडम. विज्ञानाचे प्रयोग करताना आमच्या मनात आपली एक वेगळी छबी उमटवणाऱ्या आदरणीय साफळे मॅडम. मायेची घागर सुखाची छाया असणाऱ्या आदरणीय साठे मॅडम. गणित शिकवताना आयुष्याची न सुटणारी समीकरणं सहज सोडवायला शिकवणारे आदरणीय भिडे सर. इतिहासातील किल्ले आम्ही वर्गातच सहजरित्या सर केले होते ते केवळ आणि केवळ आमच्या आदरणीय मोदगेकर मॅडममुळे. शब्दांमधून ओघळणारे अमृत मातृत्वांच्या सरीत चिंब भिजून संस्कारांची शिदोरी देणाऱ्या आमच्या आदरणीय भारतीबाई. खरंच आमचा सुवर्ण महोत्सव खऱ्या अर्थाने सोनेरी झाला आणि या सोनेरी क्षणांचे निवेदन करण्याचे भाग्य मला लाभले, हे माझे परम सौभाग्य. आनंदाच्या या क्षणी सर्वांच्या मनात एक खंत होती की आमचे काही वर्गमित्र वर्गमैत्रिणी आज आमच्या सोबत नाहीत. आमचा हात सोडून काळाच्या पडद्याआड निघून गेलेल्या त्या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या स्मृतीला भावांजली वाहिली. आठवणी ह्या पुस्तकात ठेवलेल्या सुकलेल्या फुलासारख्या असतात. लौकिकार्थाने त्याचा सुगंध भलेही संपत असला तरीही मनाचा एक कप्पा तो गंध नेहमीच व्यापून असतो. जेव्हा कधी आपण हे पुस्तक उघडतो तेव्हा ते सुकलेले फूल आपला तो क्षण सुगंधित करून टाकतो. अगदी असाच काहीसा प्रत्यय या सुवर्ण महोत्सवाच्या आठवणी आम्हा सर्वांना देणार आहेत आणि आमच्या मनाचा प्रत्येक कप्पा सुगंधित करणार आहेत. शेवटी इतकंच म्हणेन की आयुष्याचा हा सुवर्ण महोत्सव म्हणजे संत तुकारामांच्या अभंगाप्रमाणे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. Shilpa Parulekar Pai, New English School, batch एकोणीसशे एकोणनव्वद.